सध्या वसंत ऋतू सुरू आहे. या वसंत ऋतूमध्ये आयुर्वेदानुसार वमन नावाचं जे पंचकर्म आहे ते आपण करत असतो. वमनामध्ये असं ग्रंथामध्ये उल्लेख आलेला आहे की कफदोषासाठी आपण वमन हे करत असतो आणि ऊर्ध्व भाग म्हणजे आमाशयापासून पुढील जे रोग असतात त्याच्यासाठी आपण वमन करत असतो. वमनाचे भरपूर इंडिकेशन आपण Ayurveda ग्रंथामध्ये बघत असतो, जसे की ओबेसिटी असेल, थायरॉइड असेल आणि आणखी काही भाग असतील याच्याकरता आपण वमन करत असतो. आता या वमनासंदर्भात आपण एक केस स्टडी बघणार आहोत, एक रुग्णाची माहिती आपण बघणार आहोत की मागील काही दिवसापहिले एक रुग्ण आपल्या ओपीडीमध्ये आले होते आणि त्यांना काही माहीत नव्हतं, परंतु त्यांच्या एका मित्रांनी वमन केलं होतं आणि त्याचं वजन एक चार ते पाच किलो पंधरा दिवसात कमी झालं होतं. त्याला थोडं चांगलं वाटायला लागलं होतं. मग ते आले, त्यांनी सांगितलं की डॉक्टर साहेब मला वमन करायचं आहे. मग आल्यानंतर आपण त्यांना बघितलं तर त्यांचं वय जवळपास फोर्टी थ्री इयर्स होतं, हाईट पाच फूट आठ इंच नऊ इंच होती आणि वजन काहीतरी त्यांचं एट्टी एटी ते नाईन्टी प्लस होतं, म्हणजे नव्वद नव्वदच्या वर होतं काहीतरी. आणि आपण जेव्हा बघितलं तर त्यांचा जेव्हा आपण सगळी तपासणी केली त्यांची, त्यांना तपासणी करून आपण त्यांच्या शरीरातील प्रत्येक पार्टचा म्हणजे नेक नेक असेल, ॲबडॉमिनल असेल, हिप असेल, थाईज असतील, आर्म्स असतील, या सर्वांचे आपण सेंटीमीटरनी हे घेतले की त्यांचे मापं घेतले. हे मापं आपण याच्यासाठी घेत असतो की यानुसार त्यांचा बी एम आय किती आहे, यानुसार त्यांचा बॉडी फॅट किती आहे, यानुसार त्यांचं बॉडीचं मेटॅबॉलिझम रेट किती आहे आणि वेस्ट हिप जो हे आहे रेशो तो किती आहे. आता हे सर्व घेण्याचा उद्देश असा आहे, हे सर्व घेण्याचा कारण हे आहे की आपली प्रॅक्टिस ही आयुर्वेदिक प्रॅक्टिस जरी असली तरी आपण अर्वाचीन वैद्यकीय शास्त्राने काही जे टूल्स सांगितलेले आहेत त्याचा उपयोग करून आपण बघत असतो की हा रुग्ण नॉर्मल आहे, थिन आहे की ओबेज आहे. आता ह्या रुग्णाची जी म्हणजे बॉडी स्ट्रक्चर होतं हे आपण जेव्हा बघितलं हे ओबेसिटीमध्ये येतच होतं आणि आयुर्वेदाच्या नाडी परीक्षेतून, आयुर्वेदाच्या रुग्ण परीक्षेतून आपण जेव्हा त्या रुग्णाचे परीक्षण केलं तेव्हा काही त्यांना प्रश्न विचारले आणि प्रत्यक्ष बॉडी जेव्हा बघितली तेव्हा त्यांची जिव्हा जेव्हा बघितली तेव्हा जेव्हा टंग जी असते, जिव्हा जी असते ही टोटल कोटेड होती, म्हणजे आम दोष सुद्धा त्यांच्यामध्ये होता. आणि जेव्हा आपण त्यांना बघितलं त्यांची नाडी जी आहे ही नाडी थोडी फास्ट होती आणि बाकी बॉडीचं जे स्ट्रक्चर आहे हे ओबेस होतं. बाकी गोष्टी जर जेव्हा आपण बघितलं तेव्हा आयुर्वेदानुसार आपण या निष्कर्षावर आलो की यांचं जे शरीर आहे हे वात आणि कफ याच्या म्हणजे हे वात आणि कफ प्रकृती त्यांच्या शरीराची हो होती. मग त्यानुसार आपण काही निर्णय घेतले. मग त्यांना सांगितलं की ठीक आहे, आपण वमन वगैरे करू, पण एक काही प्रोटोकॉल असतो तो आपण पहिले फॉलो करू. मग त्यांच्या काही ब्लड टेस्ट केल्या, ई सी जी केलं, एक्सरे केलं. आता बघा, तुम्ही कुठं वमन वगैरे करत असाल तर तुमचे डॉक्टर हे तुम्हाला सांगत असतील. मग आपण जेव्हा त्यांच्या काही ब्लड टेस्ट केल्या त्याच्यामध्ये आपल्याला असं निष्कर्षास आलं की त्यांच्या शरीरातील जे थायरॉईडचं प्रमाण आहे हे सुद्धा वाढलेलं होतं. त्यांच्या शरीरात लिपिड प्रोफाईल जे आहे हे सुद्धा भरपूर प्रमाणात त्या ज्या रेंज आहेत ह्या वाढलेल्या होत्या. त्याच्यामुळे त्यांना कधी कधी चालताना सुद्धा दम लागत होता. आणि जेव्हा आपण त्यांची पास्ट हिस्ट्री बघितली, हायपर टेन्शन होतं, त्यांचं लिपिड लोअरिंग एजंट जे असतात काही त्या गोळ्या औषध सुरू होत्या आणि ब्लड थिनर सुरू होते त्यांना, क्लोपिडोग्रेल, ॲस्प्रिन सारखे. हे सर्व बघितल्यावर आपण त्यांना काही गोष्टी जेव्हा सांगितल्या आणि जेव्हा बघितल्या तेव्हा असं लक्षात आलं की त्यांची जी लाईफस्टाईल आहे ही अतिशय सेडेंटरी लाईफस्टाईल आहे. पण आता बघा, जेव्हा मी त्यांना विचारलं की बा तुम्ही किती वाजता झोपता रात्री, तर त्यांनी सांगितलं की बाबा सर मला रात्री झोपायला दोन तीन वाजतातच, कारण की माझा बिझनेस असा आहे की मला तो दोन वाजेपर्यंत तो वाइंडअपच होत नाही, तो दोन वाजेपर्यंत मी बंद करू शकत नाही. ॲक्च्युली म्हणे आमचं शटर अकरा वाजता बंद होते, पण काही कस्टमर असतात, ज्या काही गोष्टी असतात त्याला वेळ लागतो आणि त्याच्यामुळे मला दोन तीन वाजता सहज घरी यायला लागते. मी कधी कधी म्हणे तीन वाजता जेवण करतो, कारण की जेवण नाही केलं मला झोप येत नाही. मग त्या गोष्टी त्यांच्या बघितल्या आणि त्यांचं पूर्ण ऐकून घेतलं. त्यांचं ऐकून घेतल्यावर असं लक्षात आलं की त्यांना म्हणजे मी सांगू नव्हतो शकत की साहेब तुम्ही आता हे जे तीन वाजता तुम्ही जे झोपत आहात हे बंद करा आणि सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करण्यासाठी रात्री तुम्हाला लवकर झोपावं लागेल. कारण की Ayurveda ने सांगितलेलं आहे की लवकर झोपायचं आणि लवकर उठायचं. पण काही काही गोष्टी अशा असतात की तुम्हाला सगळ्या गोष्टी करता येतात पण पैशाचा सोंग घेता येत नाही. मग याकरता आपण जेव्हा बघितलं की यांचा परिवार भरपूर मोठा परिवार होता, त्यांच्याबरोबर लायबिलिटीज खूप होत्या आणि काही गोष्टी असतात. आता त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी, त्यांचं भौतिक जीवनासाठी जो काही गोष्टी आवश्यक असतात, मेन म्हणजे पैसा, तर या पैसा त्यांना त्याच त्यांच्या बिझनेसमधून जनरेट होत होता आणि ते तिथं हजर जर नसले, ते तिथं फिजिकली प्रेझेंट नसले तर त्या गोष्टी शक्य होत नव्हत्या. म्हणून म्हणून आपण त्यांना त्यांचं जे वर्क प्रोफाईल आहे ते आपण चेंज करू लाव करू शकत नव्हतो. कारण की ते चेंज केलं तर ते खातील काय, म्हणजे सॉरी खातील काय म्हणायचा अर्थ ते जीवन जगतील कसं, कारण की जीवन जगण्यासाठी जसं पैसा आवश्यक आहे त्या गोष्टीसाठी त्यांना त्यांचा जॉब आवश्यक होता, त्यांचा बिझनेस आवश्यक होता. मग म्हणून आपण त्यांना त्यांचं जे डेली रुटीन आहे त्यामध्ये विशेष बदल करू शकत नव्हतो. फक्त आपण त्यांना एकच सांगितलं की जेव्हा तुमचा एक वीकली ऑफ ऑफ तुम्ही घेत असता त्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करून तुम्ही थोडं चालण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या जॉबमध्ये जेव्हा कुठं काही शक्य असेल तेव्हा थोडं सायकलिंग करून करणं पॉसिबल असेल तर सायकलिंग करा, पायी चालणं पॉसिबल नसेल तर पायी चाला. आता एखाद्या ठिकाणी तुमचा बस स्टॉप असेल, समजा मेट्रोजमध्ये विशेषतः एखा आपल्या फ्लॅटपासून किंवा आपल्या रेसिडेन्सपासून समोर एखादा स्टॉप असेल, पण वेळ जर असेल पाच दहा मिनिटं तर तुम्ही पुढच्या स्टॉपपर्यंत पायी जा, म्हणजे तुमचं थोडं चालणं होईल, यातून कॅलरीज बर्न होतील. कॅलरीजचा ताळा बसणं, कॅलरीजचं बॅलन्स ठेवणं ओबेसिटीमध्ये फार महत्त्वाचा विषय आहे. आणि ह्या सर्व गोष्टी आपण आयुर्वेदिक डॉक्टरांकडून किंवा तुमच्या ॲलोपॅथीच्या डॉक्टरांकडून तुम्ही समजून घेऊ शकता. आणि एक लक्षात ठेवा, तुमचं वजन जर कमी करायचं असेल तर हे वजन कमी करायला व्यायामाशिवाय पर्याय नाही आणि हा व्यायाम प्रत्येक व्यक्तीला हा स्वतःच करावा लागतो. आपल्याला कोणावर टीका करायची नाही किंवा कुठलं उदाहरण द्यायचं नाही, पण आपण आपल्या अवतीभोवती बघत असतो की खूप लोक असे आहेत की त्यांच्या घरी प्रचंड धनसंपत्ती आहे पण घरात ओबेसिटी आहे. या ओबेसिटी मुळे काय झालेलं आहे की अनारोग्य झालेलं आहे. आणि आपण बघतो की एक व्यक्ती जर घरात आजारी असला तर टोटल घरातील सर्व व्यक्ती आजारी होतात, घरातील वातावरण प्रसन्न राहत नाही. मग या ओबेसिटीमुळे, लाईफस्टाईल डिसऑर्डरमुळे आता आपण बघत आहोत की हायपर टेन्शन असेल किंवा डायबिटीज असेल, कॅन्सरसारखे आजार असतील, थायरॉइडसारखे आजार असतील, महिलांमध्ये पी सी ओ डी असेल आणि मुलबाळ होण्याचं प्रमाण या ओबेसिटीमुळे सुद्धा कमी होत आहे किंवा त्याला अडचण जात आहे, आपल्याला ट्रीटमेंट घ्यावं लागत आहे. मग आपण बघत असतो की या गोष्टी करण्यासाठी आपल्याला स्वतःला मेहनत करणं खूप आवश्यक आहे, शारीरिक कसरती करणं आवश्यक आहे, व्यायाम करणं आवश्यक आहे. तुम्ही झुंबा करा, एरोबिक्स करा, व्यायाम करा, प्राणायाम करा. तुम्ही तुमच्या शक्तीनुसार तुम्हाला जे जे शक्य होत असेल, ज्या ज्या वेळी जे जे पॉसिबल असेल, काही न केल्यापेक्षा काहीतरी करा. कारण की विषय असा आहे की आपण बघतो की काही श्रीमंत लोकांकडे जेव्हा आपण बघत असतो की त्यांच्याकडे सगळा पैसा वगैरे सर्व आहे, पण ओबेसिटी आहे आणि ती लोक दहा दहा पंधरा पंधरा डॉक्टर अधिक खर्चाचे, अधिक फीचे त्यांच्या घरी निरंतर मुक्कामी ठेवू शकतात. पण हे डॉक्टर मुक्कामी असून किंवा डॉक्टर त्यांच्या घरी राहून उपयोग नाही. डॉक्टर वैद्य तुम्हाला मार्गदर्शन करू शकतील, पण महत्वाचं जे कार्य आहे हे तुम्हालाच करायचं आहे.
नुसतं डॉक्टरांकडे गेल्यावर जर वजन कमी होत असेल तर हे फार चुकीचा विषय आहे. डॉक्टर तुम्हाला मार्गदर्शन करू शकतील, आवश्यक ते गोळ्या औषध देऊ शकतील, पण ह्या गोळ्या औषधाच्या सोबत सोबत तुमचा आहार कसा आहे आणि तुमचा विहार म्हणजे तुम्ही व्यायाम किती करता, ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. किंबहुना मी तर असं म्हणेल की ह्या दोन गोष्टी प्रामुख्यानं खूप महत्त्वाच्या आहे. नंतर थर्ड वर जे येते ते मेडिसिन येते. जर तुमचं बॉडीचं वेट कमी झालं तर आपण आता बघत असतो की डायबिटीज रिव्हर्सल जो विषय असेल किंवा हायपरटेन्शन रिव्हर्सल जे असतील हे सुद्धा होऊ शकतात. आता खूप जणांचा एक प्रश्न असतो, मी पाहत असतो माझ्या प्रॅक्टिसमध्ये की ते म्हणतात डॉक्टर साहेब आमची बीपीची गोळी कधी बंद होईल, आमचं शुगरचं इन्सुलिन कधी कमी होईल किंवा शुगरच्या गोळ्या कधी कमी होतील. तर याचं उत्तर मी फार विनम्रतेने त्यांना सांगत असतो की तुम्ही तुमचं वजन जर कमी केलं, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये बदल केला आणि हे सगळं करताना तुम्ही तुमचं हसत खेळत करणं आवश्यक आहे. या कुठल्याही गोष्टीवर स्ट्रेस येऊ देऊ नका. छोटे छोटे टार्गेट ठेवा. आपण काय करतो की बुवा आता उद्यापासून मला पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर जायचं, असं करू नका. एकाच दिवशी जाऊ नका. ज्यांचं शक्य असेल रोज जाणं त्यांनी छोटे छोटे टार्गेट ठेवा. ज्यांचं शक्य नाही रोज जाणं त्यांनी अल्टरनेट डे जा. ज्यांचं अल्टरनेट डे शक्य नाही, आता जो माझा पेशंट मी तुम्हाला हिस्ट्री सांगत आहे त्यांचं शक्यच नव्हतं, मला माहीत होतं, मग मी त्यांना सांगितलं की तुम्हाला ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी तरी तुम्ही पायी चालणं एक तास आवश्यक आहे. मग ते त्यांनी त्यांचं पायी चालणं सुरू केलं, त्यांच्यात पॉझिटिव्हिटी निर्माण झाली. ओबॅसिटी काय करते की तुमच्या मनोह स्रोतसावर सुद्धा परिणाम करत असते, त्याच्यामुळे डिप्रेशन सारखे आजार किंवा बेचैनी असे आजार सुद्धा होऊ शकतात किंवा आपल्याला फील गुड वाटत नाही, आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही. पण माझ्या रुग्णांना मी जेव्हा सांगतो की तुमचं जेव्हा शक्य होत असेल तेव्हा त्यांना थोडं रिलॅक्स वाटते. आणि याच केसमध्ये मी जेव्हा बघितलं त्यांना मी सांगितलं की साहेब तुमचं ज्यावेळेस शक्य असेल तुमच्या जॉब प्रोफाईल च्याने त्यावेळेस तरी तुम्ही पायी पायी चालणं सुरू करा. त्यांनी पायी चालणं सुरू केली, त्यांनी घरी एक सायकल आणली, ती सायकल चालवायला लागले, ती व्यायामावाली सायकल आणली, त्याच्यावर ते बसायला लागले. जेव्हा वेळ असेल, आता ब्रश ब्रश केल्यावर वॉशरूमला जाण्यावर तो जो मधातचा वेळ आहे त्यावेळेस तुम्ही तुमच्या घरी जागा असेल आणि शक्य असेल तुमच्या ज्याने सायकल चालवा, नसेल सायकल घेणं तर काही यूट्यूबवरचे व्यायाम बघा की शारीरिक हालचाली कशी होतील तसे करा आणि तुमच्या शरीराला थोडा वेळ द्या. एक लक्षात ठेवा की जमा आणि खर्च याचा टाळा बसणं ओबेसिटीमध्ये खूप आवश्यक आहे. आपण काय करतो की इंटेक करत आहोत पण खर्च करत नाही, त्याच्यामुळे जे डिपॉझिट होत आहे हे डिपॉझिट वाळू वाळू ओबेसिटी तयार होत आहे, ओबेसिटीमुळे बाकीचे आजार तयार होत आहे. त्याच्यामुळे जमा आणि खर्चाचा टाळा म्हणजेच कॅलरी इंटेक आणि कॅलरी बर्न ह्या खूप महत्त्वाच्या आहेत.
आता आपली आयुर्वेदिक प्रॅक्टिस जरी असली तरी आपण काय करत असतो की अर्वाचीन वैद्यकीय शास्त्राचे जे काही टूल्स आहेत त्याचा उपयोग करून घेण्याचा आपण प्रयत्न करत असतो. जसे की त्या बॉ-, या रुग्णाचं जेव्हा आपण बॉडी मास इंडेक्स काढलं, बॉडी फॅट काढलं, बॉडी मेटॅबॉलिझमचं काढलं आणि हिप वेस्ट रेशो काढला, तेव्हा आपल्याला सगळ्यात लक्षात आलं की हे सगळे फॅक्टर यांचे वाढलेले होते, सगळे फॅक्टर हे रिस्कमध्ये होते. मग आता आयुर्वेदात खूप लोक असं सांगतात की बा सर आयुर्वेदामध्ये तर काही बॉडी मास इंडेक्स नाही आहे. बरोबर आहे, आयुर्वेदामध्ये बॉडी मास इंडेक्स जरी नसला तरी आयुर्वेदाने काही स्थौल्याची लक्षणं सांगितलेली आहे. आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की तुमचं वजन आणि उंची याचा परिणाम जो आहे हा बॉडी मास इंडेक्स म्हणजे कसा आहे की तुमचे ज्या ज्या ठिकाणी फॅट्स जमा झालेले असतात हे फॅट्स तुमचे लोंबकळले नाही पाहिजे. म्हणजे तुमचं पोट आहे हे पुढे आलेलं नाही पाहिजे, तुमचे बटक्स आहे या ठिकाणी फॅट जास्त नको, तुमच्या मांड्यांमध्ये फॅट्स नको, तुमची बॉडी जी आहे ही अतिशय फ्रेममध्ये पाहिजे. मग तुमचं वजन किंबहुना वाढलेलं जरी असलं तरी चालेल. म्हणजेच काय की तुमचं बॉडीचं जे वेट आहे हे लाईनमध्ये पाहिजे, लोंबकळलेलं नको आणि फॅट्स जे आहे हे तुमच्या शरीरात जास्त नको. तर याकरता तुम्हाला काय करायचं आहे, अर्वाचीन वैद्यकीय शास्त्रानुसार तुम्हाला बॅलन्स डाएट घ्यायचा आहे, नुसतं कार्बोहायड्रेट्स खायचे नाही आहेत. बाकी सुद्धा तुम्हाला जे जे आयुर्वेदाने आपल्या अर्वाचीन वैद्यकीय शास्त्राने सांगितलेलं आहे, प्रोटीन असेल, फॅट्स असेल, मिनरल्स असेल, कार्बोहायड्रेट्स असतील, या सर्वांचं व्यवस्थित संतुलन करून घेणं तुम्हाला सुद्धा खूप आवश्यक आहे. मग आता ह्या सर्व गोष्टी आणि Ayurveda काय सांगतो याची सांगड घालणं खूप जरुरी आहे. याची सांगड याच्यासाठी की Ayurveda हे शास्त्र हे शाश्वत शास्त्र आहे. मग याच्याद्वारे आपण काय करू शकतो की ज्या ज्या व्यक्तीला जसं जसं शक्य होत असेल त्याच्या लाईफस्टाईलनुसार, त्याच्या जॉब प्रोफाईलनुसार ते आयुर्वेदामध्ये आपण बसवण्याचा प्रयत्न करून आयुर्वेदाच्या मार्गदर्शनानुसार आपण सांगण्याचा प्रयत्न त्यांना करत असतो. ह्या सर्व गोष्टी करताना एक लक्षात ठेवा की तुम्ही जर पाच दहा मिनिटापासून सुरुवात करून प्राणायामापासून सुरुवात जर तुम्ही केली तर सहज शक्य होईल, कठीण काहीच नाही आहे. फक्त विषय असा आहे की तुम्ही वेळ देण्याचा प्रयत्न करा. आता बघा, आपण बघत असतो मोबाईलमध्ये, यूट्यूबमध्ये किंवा कुठल्या काही याच्यावर म्हणजे सोशल मीडियामध्ये किती वेळ आपला जातो, पण त्याचे आपण वीस टक्के किंवा दहा टक्के तरी शरीरासाठी वेळ देतो का? हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हा ज्याचं त्याचं स्वतःनं आपला म्हणजे काय सेल्फ असेसमेंट करायचं आहे आणि त्यानुसार तुम्ही बदल नक्की कराल अशी आशा आहे. तर एक लक्षात ठेवा की जर एक व्यक्ती जर घरात आजारी असला तर पूर्ण घर आजारी असते, हे लक्षात ठेवा. आणि स्वतःच्या तब्येतीचा काळजी ही स्वतःला घ्यायची आहे, स्वतःची तब्येत मेंटेन ठेवण्याची काळजी हे स्वतःला घ्यायची आहे. तुमचं जे अनुकरण आहे हे तुमचं फॅमिली करत असते, तुमची वाईफ करत असते किंवा तुमचं म्हणजे जे घरातले असतात पार्टनर ते करत असतात, तुमचे आईवडील करत असतात, तुमचे मुलं बाळं करत असतात. समजा मुलं बाळं जर असतील, मुल एखादा मुलगा घरातला लहान मुलगा जरी असला तो व्यायाम करत असेल तर त्याच्या घरातले बाकी ज्येष्ठ मंडळी ते व्यायाम करत असतात. आणि या गोष्टी ज्या करताना त्या अतिशय सावधानतेने करणं आवश्यक आहे. कुठल्याही मार्गदर्शनाखाली करा. जास्त स्ट्रेचिंग किंवा अतिशय जास्त वेट लिफ्टिंग करणं हे सुद्धा आयुर्वेदाने सांगितलेले नाही आहे. तर हलका हलका व्यायाम करा. आता या रुग्णामध्ये जेव्हा आपण बघितलं, माझ्या केसमध्ये जेव्हा मी बघितलं, त्यांचं लिपिड प्रोफाईल वाढलेलं होतं, थायरॉइड वाढलेला होता, शुगर बॉर्डर लाईन होती आणि H B one A C वाढलेलं होतं. मग त्यांना आपण काही गोष्टी सांगितल्या, त्यांचं पंचकर्म केलं, त्यामध्ये वमन जेव्हा आपण केलं तेव्हा त्यांच्यामध्ये वमनाने चार ते पाच किलो वजन कमी झालं. आणि नुसतं वमन करून भागणार नाही, पण आपण जे सांगितलेले आहे त्या लाईफस्टाईल मॉडिफिकेशन त्यांनी करणं आवश्यक आहे. काही औषध गोळ्या ज्या आहेत त्या रेग्युलर घेणं आवश्यक आहे. आता माझी एक सवय आहे, ॲलोपॅथी डॉक्टरांनी दिलेल्या औषध गोळ्यांवर मी कधीच कमेंट करत नाही किंवा त्यांच्या गोळ्या औषधांना डिस्टर्ब करत नाही, किंबहुना माझा अधिकार नाही, माझा त्याच्यात अभ्यास कमी आहे. तर जेव्हा त्यावेळेस काही डॉक्टर त्यांना सांगतात की बुवा हे बीपीची गोळी आहे, ही शुगरची आहे, ही थायरॉइडची आहे, तर आपण आपल्या आयुर्वेदिक औषध सुद्धा त्यांना देत असतो. त्या गोळ्या औषध सर्व सुरू ठेवून फक्त आपण काय करतो की त्याच्यात गॅप ठेवायला सांगतो, म्हणजे त्या शरीराचं शरीरामध्ये दोन्ही औषधांचं कॉन्ट्रा इंडिकेशन होणार नाही आणि त्यांचा अधिकार, त्यांची ट्रीटमेंट आपण अबाधित ठेवत असतो. आपल्या गोळ्या औषध सुरू ठेवून त्याच डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना जर योग्य वाटेल तर ते डोस टॅपरिंग करतात, कमी करतात, काही कमी जास्त करतात, काही बदल करतात. पण जे रुग्ण व्यवस्थित दिनचर्या ऋतुचर्या करतात, आयुर्वेदिक औषध उपचार घेतात, त्यांच्यामध्ये ब्लड प्रेशरची गोळी, शुगरची गोळी कमी झालेली मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये व्यवहारात बघत आहोत. तेव्हा आपणा सर्वांना एक विनंती आहे की आपण दिनचर्या ऋतुचर्या आयुर्वेदानुसार पालन केलं तर आपलं शरीर बॅलन्स राहील आणि आपल्याला अधिक काळ उत्तम आरोग्य मिळेल. मग या केसमध्ये जेव्हा आपण बघतो की यांचं वजन कमी व्हायला सुरुवात झाली, यांना फ्रेश वाटायला सुरुवात झाली, ज्या व्यक्तीला बिलकुल वेळ नव्हता, म्हणजे रात्री तीन वाजता झोपून सकाळी नऊ वाजता उठणारा व्यक्ती दिवसभरात आयुर्वेदाच्या मदतीने एक तास व्यायाम करायला लागला. तो व्यायाम असा की ते त्यांच्या ऑफिसमध्ये कधी कधी पायी जायला लागले, त्यांच्या जॉबवर पायी जायला लागले, म्हणजे थोडं चालत जायला लागले, तिथं चालायला लागले. घरी येताना घरी येताना शक्य नव्हतं, रात्री दोन तीन वाजत होते. घरी आल्यावर जेव्हा सकाळी उठत होते, त्याच्यात जेव्हा त्यांनी मेन म्हणजे चहा, दूध, कॉफी याचं जे प्रमाण आहे हे अतिशय कमी केलं, काही वाईट सवयी कमी केल्या आणि जे बघ बघितलं आपण की त्यांच्या शरीराला त्यांनी चालना दिली. त्यांना एक फिक्स झालं की आता आपल्याला वजन कमी करायचं आहे आणि या नुसार ते स्वतः आनंदी राहायला लागले. त्यांनी सांगितलं की सर, माझ्या चेहऱ्यावर आता हास्य येत आहे, मी हसत आहे, माझा परिवार खुश आहे. ही सर्व किमया केवळ आणि केवळ Ayurveda करू शकतो अशी माझी धारणा आहे. त्यामुळे आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्रपरिवारापर्यंत पाठवा. धन्यवाद.